आज आपण चर्चा करणार आहोत एका नवख्या शादी लग्नावरती, शादीवरती. नांदा सौख्यभरे असे मी शुभेच्छा दिले. त्याच्यामागे काय राजकारण आहे, त्याच्यामागे काय रणनीती आहे, याच्यावरती आपण चर्चा करू. भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण. असो मित्रांनो, आपला विषय कुठे होता तर नांदा सौख्यभरे. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका व हा समारंभ सर्वांपर्यंत पोचावा अशीच माझी सदिच्छा आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. कुठे मांडाल? कमेंट बॉक्समध्ये. तरच ही चर्चा पूर्ण होईल. तुम्हाला काय वाटते, फक्त मला काय वाटून उपयोग नाही, त्याच्यावरती टीका टिप्पणी करणं तुमचा हक्क आहे, तर टीका टिप्पणी अवश्य करा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजे केळुसकर. मित्रांनो, आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मन प्रफुल्लित ठेवा, मन एकाग्र ठेवा, मनावरती ताबा ठेवा. ह्या आषाढी एकादशी निमित्त मी माझ्या sanatanivastav या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केला आहे. आषाढी एकादशीचं वैज्ञानिकदृष्ट्या काय महत्त्व आहे ते महत्त्व जाणून घ्या. त्या माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन त्या यूट्यूब चॅनलची मी लिंक ह्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सवर टाकलेली आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. वैज्ञानिकदृष्ट्या आषाढी एकादशीला काय महत्त्व आहे आणि काय त्याचं महात्म्य आहे. असो मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एका नवख्या शादी लग्नावरती, शादीवरती. नांदा सौख्यभरे असे मी शुभेच्छा दिले. काय दिलंय शुभेच्छा? काय? नांदा सौख्यभरे. आता ह्या विवाहामध्ये, ह्या लग्नामध्ये कोण पती आहे आणि कोण पत्नी आहे हे तुम्ही शोधून काढा, तुम्हीच जाणून घ्या, तुम्हीच उमजून घ्या आणि आपले मतं, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नांदा सौख्यभरे. आली लग्न घटी समीप नवरा, होऊनिया साजिरा. बोला शुभमंगल सावधान. अंतरपाट काढून घेतला, अंतरपाट काढून घेतला आणि अंतरपाट काढून घेतल्यावरती दोघं समोरासमोर आले आणि दोघांचं शुभमंगल झालं. मित्रांनो, म्हणून मी त्यांना शुभेच्छा दिल्यात, नांदा सौख्य भरे. आता खुद्द उद्धव ठाकरेंनी सांगितलंय, आमच्या दोघांमधील अंतरपाट हटवलंय, काढून घेतलंय, बाजूला झालाय, सारला गेलाय आणि त्यामुळे आता आमची गळाभेट झालेली आहे. आता खुद्दच उद्धव ठाकरेंनीच ते मान्य केलं आहे, तर आम्हाला बोलायला काय शरम आहे, लाज आहे, लज्जा आहे? कारण उद्धव ठाकरेंना असे टोमणे मारणं असे समजून जातं तुम्हाला, जास्त बोलण्यात काही अर्थ नाही. त्याच्यातच त्यांना एक गंमत वाटते, मजा वाटते. ती लखब असते त्यांची एखादी बोलताना, त्या लखवीमध्ये बोलणं वगैरे. आणि गेल्या कित्येक वर्षात त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असाल, विरोधकांवरती त्यांनी ज्यावेळी तोफा डांगल्यात, मग ते भारतीय जनता पार्टीसोबत असो किंवा महाविकास आघाडीसोबत असो, युतीत असो किंवा महाविकास आघाडीसोबत असो, दोन्ही ठिकाणी त्यांनी विरोधकांवरती ज्यावेळी तोफा डांगल्या त्या त्या तोफेतून काय निघालं असेल तर टोमणे निघाले असतील. असो, हा त्यांचा स्वभाव गुणधर्म आहे. त्यांनी 2.5 वर्षात जो कारभार चालवला मुंबईचा, मुंबईचाच नव्हे तर महाराष्ट्राचा, मुंबईचा 25 वर्ष कारभार चालवला त्याने महानगरपालिकेच्या मार्फत तो कारभार चालवला. हे कारभारी होते, मग त्या कारभारातून मुंबईला काय मिळालं, मराठी माणसाला काय मिळालं, मराठी भाषेला काय मिळालं, हे तुम्ही आता उमजा, समजा, जाणून घ्या आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. बऱ्याचशी चर्चा मी केली आहे या विषयावरती, त्यामुळे परत परत त्याच त्याच गोष्टी करण्यात मजा नाही आहे. पण हे दोघं आता विवाहबद्ध झालेले आहेत, एकत्र आलेले आहेत. त्याच्यामध्ये पती कोण आहे आणि पत्नी कोण आहे हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. आता हे कसं जाणून घ्यायचं तुम्ही ठरवा, तुम्ही विचार करा, तुम्ही ठरवून कमेंट बॉक्समध्ये लिहा कोण पती आणि कोण पत्नी. मित्रांनो, 2.5 वर्षाचा जो राज्यकारभार चालवला त्या राज्यकारभारामध्ये उद्धव ठाकरे हे घरात बसूनच राज्यकारभार चालवत होते, एका गृहिणीप्रमाणे, एखाद्या गृहिणीप्रमाणे घरात बसून राज्यकारभार चालवत होते. फेसबुक लाईव्हवर, <laughs> फेसबुक लाईव्ह, फेस स्वतःचा चेहरा त्या बुकावरती म्हणजे त्या पुस्तकावरती लाईव्ह म्हणजे बघा काय राज्यकारभार चालवला असेल या महान नेत्याने. आता त्यांना घरात बसायची सवय आहे, घरून सर्व राज्यकारभार चालवायची सवय आहे, म्हणजे आपण त्यांना गृहिणीप्रमाणे त्यांना हे सर्व अवगत आहे, त्याच्यात ते निष्णात आहेत. आता तुम्ही ठरवा कोण पती आणि कोण पत्नी. असो मित्र, पण काल जे भाषण झालं ना, दोघांनी भाषण केलं, राज ठाकरेंनी भाषण केलं आणि उद्धव ठाकरेंनी भाषण केलं. आता भाषण उद्धव ठाकरेंनी केलं त्याच्यावरती पण आपण बोलू, पण राज ठाकरेंनी काय भाषण केलं तेही समजून घेऊ. त्यांनी जे मुद्दे मांडलेत, मराठी भाषा हिला किती महत्त्व आहे, मराठी भाषेचा भाषिक याने अटकेपार झेंडा लावला होता. आता इंग्रजी माध्यम किती महत्त्वाचं आहे आणि इंग्रजी माध्यमातून शिकलेला एखादा मराठी भाषिक किती महान आहे तेही सांगितलं. आपले वडील आणि आपले चुलते हे इंग्रजी माध्यमातून शिकले होते आणि ते शिकल्यानंतरसुद्धा त्यांनी मराठीला पुढे नेण्यासाठी सर्वस्व पणाला लावलं होतं, हे त्यांनी सांगायला ते चुकले नाही. आता इंग्रजी माध्यम हे त्यांच्यासाठी काय आहे, महान आहे, त्याबद्दल त्यांना अभिमान आहे, स्वाभिमान आहे वगैरे वगैरे, हे त्यांच्या बोलण्यातून दिसून आलं. परत त्यांनी दक्षिणेमध्ये किती नेते इंग्रजी माध्यमातून शिकलेत, अन्य कुठल्या क्षेत्रातील माणसं, महान माणसं, मोठी माणसं इंग्रजी माध्यमातून शिकलीत, हे त्यांनी अगदी सविस्तररित्या अगदी क्रमवार सांगितलं. पण त्यांनी भाषा विषय सोडून कुठे ते भरकटले नाहीत. भले काय जे उदाहरणं त्यांनी दिलीत, जी काय उदाहरणं सांगितली, जे काय विषय मांडलेत ते मला हास्यास्पद वाटले, ते सर्व मला हास्यास्पद वाटले. कारण मराठी भाषा ही अनिवार्य असावी हे सर्वांना मान्य आहे. महाराष्ट्रात सर्वांनी ते स्वीकारलेलं आहे. जो अमराठी आहे त्यांनीसुद्धा स्वीकारलं आहे आणि जो मराठी आहे त्यांनीसुद्धा स्वीकारलेलं आहे. मराठी भाषा ही अनिवार्य असावी, त्या भाषेला राज्य भाषा म्हणून दर्जा मिळालेली आहे, अभिजात दर्जा म्हणून दिलेला आहे. आणि तो कोणी दिला? खुद्द नरेंद्र मोदीजींनी. त्याचा उच्चार नाही दिला, त्याची हे नाही केली त्यांनी की नरेंद्र मोदीजींनी ह्या भाषेला अभिजात दर्जा दिला आहे हे त्यांनी जनतेसमोर मांडलं नाही, त्याचा उच्चार नाही केला त्यांनी. पण हे कसे काय विरोधक आहेत, कोण? भारतीय जनता पार्टी मराठीचे, हे सांगायला ते चुकले नाही. असो, पण त्यांनी तिथे राजकारण नाही केलं. मराठी भाषेबद्दल आणि मराठी भाषेच्या महात्म्याबद्दल त्यांनी आपली मतं मांडली. पण उलट पक्षी तुम्ही जर उद्धव ठाकरेंचं भाषण ऐकलं असाल तर त्याच्यामध्ये तेच अंबानी, अदानी, तेच ते देवेंद्र फडणवीस, तेच ते एकनाथ शिंदे, तीच भाषा, तेच टोमणे, तोच विषय, हेच ते रेटत आले. पण त्यांनी हे नाही सांगितलं आपल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं जे कृत्य आहे मराठी भाषेबद्दल आणि ते त्यांनी स्वीकारलं होतं, हिंदी भाषा आणि इंग्रजी भाषा अनिवार्य करणं, त्याच्याबद्दल त्यांनी उद्गार काढले नाहीत, वाच्यता केली नाही. कंपल्शन हिंदी भाषेचं आणि मराठी इंग्रजी भाषेचं कंपल्शन म्हणजे कंपल्सरी ती असावी असा त्यांनी जो हे स्वीकारला होता त्याबद्दल त्यांनी ती वाच्यता नाही केली की आपल्या काळातच हे आम्ही स्वीकारलं होतं आणि महाराष्ट्राच्या माथ्यावर बसवलं होतं. असो मित्रांनो, हे सर्व आता सर्वश्रुत झालेलं आहे, त्यामुळे परत परत त्याच्यावरती चर्चा करण्यात काय अर्थ नाही. पण या दोघांनी ठरवलं आहे एकत्र यायचं आहे आणि पुढचं राजकारण करायचं आहे. आता ते किती एकमेकांबरोबर संसार करतील, संसार थाटतील तर त्यांना दोघांना माहिती. कधी याच्यात परत फारकत येईल, डिवोर्स होईल, त्यांचा त्यांना माहिती. कधी ते एकमेकाला तलाक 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 म्हणतील त्यांचं त्यांना माहिती. पण त्यांचा हा संसार चालावा, त्यांचा हा संसार चालावा म्हणून मी एक शुभेच्छा व्यक्त केली आहे, नांदा सौख्य भरे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, हा संसार किती काळ चालेल, हा संसार किती टिकेल, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. आता राज ठाकरेंची विचारधारा आणि उद्धव ठाकरेंची विचारधारा ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे आणि तो दिसून सुद्धा आला त्यांच्या दोघांच्या भाषणांमधून. त्यांची विचारशैली राज ठाकरेंची आणि उद्धव ठाकरेंची विचारशैली याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे, हाही दिसून आला त्या दोघांच्या त्या भाषणांमधून. राज ठाकरेंनी एक पहिलं महत्त्वाची अट टाकली होती की ह्या वेळेला कोणाचाही पक्षाचा, कुठल्याही पक्षाचा झेंडा फडकणार नाही.
झेंड्याविनं तिथे एक अजेंडा राबवला जाईल, तो म्हणजे मराठी भाषेचा अजेंडा. आणि त्यांनी चालवला सुद्धा तो मराठी भाषेचा अजेंडा. भले त्याच्यामागे खोटेपणा असेल, खोटं रेटणं असेल, शेवटी ते राजकारण आहे आणि त्या राजकारणासाठी त्यांनी हा आधारसुद्धा घेतला असेल. अगदी उघडपणे ते सत्य स्वीकारलं पण नसेल, कारण आपल्या भावाच्या काळात याचा निर्णय झाला होता, त्यांनी ही समिती नेमली होती आणि या समितीने दिलेला हा निर्णय होता आणि हा निर्णय त्यांनी स्वीकारला होता. ह्या वर्तमान सरकारने तो घेतलेला निर्णय नव्हता. हे सर्व राज ठाकरेंना माहीत होतं. मग राज ठाकरेंनी अशा व्यक्तीबरोबर संसार थाटायचा विचार का केला? आता त्यांनीच उत्तर द्यावं. ज्या व्यक्तीने हा सर्व खेळ खंडोबा मांडला, हे सगळं षडयंत्र आखलं, अशा व्यक्तीसोबत राज ठाकरेंनी संसार थाटायचा विचार का केला? आता त्यांचं त्यांना माहिती, जनतेला माहिती, नागरिकांना माहिती, मतदार राजाला माहिती. त्यांनी आता ठरवावं कोणाचा संसार चालू द्यावा. आणखीन सर्वात महत्त्वाची गोष्ट, राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. ते काय म्हणाले? बाळासाहेबांना ही जी गोष्ट आहे ती साध्य करता आली नाही. त्यांची इच्छा होती की आम्ही दोघं एकत्र यावं, आम्ही संसार थाटावा, असा बाळासाहेबांची, खुद्द बाळासाहेबांची इच्छा होती. पण ती इच्छा पूर्ण कोणी केली, ती घडवून कोणी आणली, तर देवेंद्र फडणवीस यांनी. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी शुभेच्छा दिल्या की तुम्ही आम्हा दोघांना एकत्र आणलं त्याबद्दल तुमच्या हार्दिक शुभेच्छा. आता एवढं महान कार्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं, दोघा भावांमधील वितुष्ट दूर केलं, दोघा भावांना त्यांनी एकत्र आणलं. मग आज सगळ्यात गेली काही वर्ष 2019 नंतर जे काय देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात उद्धव ठाकरे बोलत होते आणि 2.5 वर्षानंतर त्यांचं राज्य गेलं, त्यांना पाय उतार करावा लागला, त्याच्यानंतर त्यांची हकालपट्टी झाली मुख्यमंत्री पदावरून. त्यावेळेला हे घर फोडणारे, हे पक्ष फोडणारे, हे नाती फोडणारे, हे अमुक फोडणारे, ते तमुक फोडणारे जे उद्धव ठाकरे म्हणत होते, ते आता असत्य ठरलं आहे. ते तर असत्य ठरलं आता. खुद्द राज ठाकरेंनी ते मान्य केलं. दोन भावांना एकत्र आणण्याचा भीमपराक्रम हा कोणी गाजवला तर खुद्द देवेंद्र फडणवीसांनी. याचा अर्थ सरळ झाला, याने कोणाचंही घर फोडलं नाही आहे, कोणाचंही कुटुंब फोडलेलं नाही आहे. मग काय घडलं तर दोघांना एकत्र आणलं. आता मनसे म्हणून लढणार की शिवसेना उबाठा म्हणून लढणार हे आता दोघांनी ठरवायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, या दोघांचा संसार किती काळ चालेल? पण ह्या सर्व परिस्थितीमध्ये, ह्या राजकीय स्थितीमध्ये बाजी जे मारून गेलेत, जे बाजी मारून गेलेत ते राज ठाकरे मारून गेलेत. राज ठाकरेंनी आपला प्रभाव दाखवला आपल्या वक्तृत्वामधून, आपल्या वक्तव्यामधून, आपल्या भाषणांमधून. आणि हीच जर परिस्थिती अशीच राहिली आणि दोघांनी जर एकाच मंचावरती दोघांनी जर भाषणं केली तर राज ठाकरे उजवेच असणार आहेत. दोघांनी एकाच मंचावरती जर भाषणं ठोकली, भाषणं केली तर राज ठाकरे हे उजवेच दिसणार आहेत आणि ती बाजी राज ठाकरेच मारून नेणार आहेत. मग त्यानंतर या शिवसेना उबाठाचं काय होईल याच्यावर सुद्धा आपण चर्चा करू पुढच्या भागामध्ये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, याच्यामागे काय रणनीती आहे, काय राजनीती आहे, काय राजनीती आहे, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये मांडा. नांदा सौख्य भरे, शुभमंगल सावधान, वास्तवावर बोलू काय ते. मित्रांनो, हेच ते वास्तव मी तुमच्यासमोर मांडतोय, हे वास्तविक विश्लेषण मी तुमच्यासमोर करतोय. हे का करतोय? कारण इतर चॅनलमधून तुम्हाला हे वास्तव ऐकायला मिळणार नाही. आता मेनस्ट्रीम मीडिया आहे, त्याच्यामध्ये तर अगदी पेवच फुटला आहे, दोन भाऊ एकत्र आलेत, आता काहीतरी भयानक घडणार आहे राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या, आणि युतीचा सुपडा साफ होणार आहे वगैरे वगैरे. असो, त्यांची चर्चा सुरू असू दे. आणखीन एक चव्हाण आता नावारूपाला येत आहे भाजपमधून. आणखीन एक चव्हाण आता भाजपमधून नावारूपाला येतात, राजकारणामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे, सक्रिय राजकारणामध्ये ते दिसणार आहेत. त्याच्यामागे काय राजकारण आहे, त्याच्यामागे काय रणनीती आहे, याच्यावरती आपण चर्चा करू. भाजपचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण. असो मित्रांनो, आपला विषय कुठे होता तर नांदा सौख्य भरे. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण ही पत्रिका ही पत्रिका किंवा हा समारंभ सर्वांपर्यंत पोचावा अशीच माझी सदिच्छा आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. कुठे मांडाल? कमेंट बॉक्समध्ये. तरच ही चर्चा पूर्ण होईल. तुम्हाला काय वाटते, फक्त मला काय वाटून उपयोग नाही. त्याच्यावरती टीका टिप्पणी करणं तुमचा हक्क आहे, तर टीका टिप्पणी अवश्य करा आणि लाईक करायला विसरू नका. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.